भाजपाकडून सोमवारी हसनी आश्रम कुंभारमळा येथे विविध शासकीय योजना शिबिराचे आयोजन, ॲडव्होकेट आघाडीच्या सरचिटणीस काजोल कांबळे यांची माहिती. भाजपा ॲडव्होकेट आघाडीकडून सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी हसनी आश्रम कुंभारमळा येथे प्रधानमंत्री विविध शासकीय योजना शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती ॲडव्होकेट आघाडीच्या सरचिटणीस काजोल कांबळे यांनी दिली. अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये हे विविध योजना शिबिर होणार असून यामध्ये नागरिकांना आवश्यक असणाऱ्या Ayushman card, Abha card, PAN card, Svanidhi loan योजना तसेच डीमॅट अकाउंट हे मोफतपणे काढून दिले जाणार आहे. हे शिबिर सर्व नागरिकांसाठी मोफत असून भाजप महिला आघाडीच्या नेत्या स्वातीताई शिंदे आणि जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील तसेच माजी नगरसेविका सविता मद्धे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले असून याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन काजोल कांबळे यांनी केलेलं आहे.
नमस्कार, मी काजल कांबळे, भारतीय जनता पार्टी SANGLI जिल्हा ॲडव्होकेट आघाडी सरचिटणीस म्हणून मी काम करते. आपण प्रधानमंत्री शासकीय योजना शिबिर अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी हसणे आश्रम गजराज कॉलनी येथे आयोजित केलेलं आहे. आपण हे शिबिर ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे व गीतांजलीताई ढोपे पाटील यांच्या संविद्यमानाने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाच्या खाली हे आयोजन केलेलं आहे. तरी ज्या काही श शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याचा नागरिकांनी पुरेपूर लाभ घ्यावा असं मी त्यांना आवाहन करते. याच्यामध्ये आपल्याला डीमॅट अकाउंट असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल, आभा कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा स्वनिधी लोन असेल, या सगळ्या सुविधा मोफत दिलेल्या आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करते. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Kumbharmala.